नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर चार पाच दिवसापूर्वी जो ढगफुटीचा पाऊस झाला आणि या पावसामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात जे पेरलेले पिकं होते, मका, अद्रक, कपाशी, या अति पावसामुळे त्या ठिकाणी खराब झालेले आहे, सडलेले आहे, पडलेले आहे. काही शेतकऱ्यांचे या अति पावसामुळे गुरंढोरही त्या ठिकाणी मेलेले आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्यांचे जे आवश्यक आवश्यक वस्तू होत्या त्या वस्तू त्या ठिकाणी वाहून गेलेल्या आहे. मग कपडे लत्ते, भांडे कोंडे, अन्नधान्य. तर कुठेतरी महाराष्ट्रावर या अतिपावसामुळे एक संकट त्या ठिकाणी आलं आहे. आणि हे संकट आलं असता तर या संकटाची पाहणी करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील आमदार खासदार हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी जात आहे. तर शेतकरी बांधवांना, लोकांना वाटतं की आपली मदत शासन करण आणि शासन म्हणजे कोण, तर आमदार खासदार मंत्री. तर हे आमदार खासदार मंत्री एक लोकांचे कैवारी या ठिकाणी दिसून येतात, एक रील स्टार मला या ठिकाणी दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे आमदार खासदार येत असताना कुठेतरी शेतकऱ्यांना एक वाटतं की आपल्या मदतीसाठी या ठिकाणी शासन आलेलं आहे आणि या भावनेने शेतकरी बांधव त्या आमदार खासदार मंत्र्याच्या गळ्यात त्या ठिकाणी पडून रडतात. पडत रडून असताना तर त्यांच्या या आमदार खासदारांचे फोटोग्राफर मोबाईल घेऊन त्या ठिकाणी असतात आणि तो भावनिक क्षण त्या शेतकऱ्यांचा टिपण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात आणि प्रयत्न करत असताना तो व्हिडिओ सोशल मीडियावर त्या ठिकाणी टाकतात. मग फेसबुकवर असो, व्हॉट्सअपवर असो किंवा इंस्टाग्रामवर असो किंवा युट्यूबवर असो. तर मला एक खंत या ठिकाणी वाटते की तुम्ही लोकांच्या भावनेचं प्रदर्शन या सोशल मीडियाच्या माध्यमातून करत आहात. कारण तुम्हाला तुमचे फॉलोअर वाढवण्यासाठी, व्ह्युअर्स वाढवण्यासाठी तुम्ही या शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या भावनाशी खेळण्याचं काम या ठिकाणी करताय. जर तुम्ही हा व्हिडिओ जर त्यांना मदत करून मदत केल्याच्या नंतर जर हा व्हिडिओ काढला आणि त्याचा आनंदाचा क्षण जर सोशल मीडियावर टाकला तर मला त्या ठिकाणी आनंद होईल. पण हे लोक दुःखात असताना त्यांच्या भावना तुमच्या गळ्यात पडून सांगत असताना तुम्ही त्यांच्या भावनेशी खेळून तो व्हिडिओ सोशल मीडियावर या ठिकाणी टाकतात. तर कुठेतरी मला वाटतं की तुम्ही गोरगरिबाच्या भावना समजून घेण्यासाठी न येता तुमचे फॉलोअर, तुमचे व्ह्युअर्स वाढवण्यासाठी त्या ठिकाणी तो भावनिक क्षण टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. तर मी अशा राजकीय पुढाऱ्यांचा एक जाहीर निषेध व्यक्त करतो की एकीकडे शेतकरी संकटात असताना आणि तुम्ही त्यांच्या भावना सोशल मीडियावर मांडतात आणि अजून कशात ना मशात अजून त्यांना मदत त्या ठिकाणी झालेली नाही. जर मदत जर त्यांना झाली त्यावेळेस आनंदाचा क्षण तुम्ही सोशल मीडियावर टाका का आम्ही शेतकऱ्यांची मदत त्या ठिकाणी केलेली आहे आणि आज त्या मदतीमुळे शेतकरी आनंद त्या ठिकाणी झालेला आहे. तर काहीच नसताना तुम्ही त्यांच्या रडता रडण्याचा रडण्याचा बारीक मुलांचा उघडा भोपळा व्हिडिओ सोशल मीडियावर त्या ठिकाणी टाकतात, फक्त तुमची एक क्रेज वाढवण्यासाठी की मी गोरगरिबाचा नेता आहे. अरे तुम्ही त्या ठिकाणी काय देऊन येऊ राहिले या लोकांना? तुम्ही फक्त त्यांचा भावनेशी खेळून एक व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येऊ राहिले आणि तो व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर टाकणार टाकण्यासाठी, तो व्हिडिओ घेण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या शेतात अ, त्या ठिकाणी जात आहे, त्यांच्या भावनेशी खेळत आहे. कारण का? कारण तुमचे व्हिडिओ, त्यांचे फॉलोअर, तुमचे व्ह्युअर्स त्या ठिकाणी वाढले पाहिजे या आशेनेच तुम्ही त्या शेतकऱ्याच्या बांधावर त्या ठिकाणी जात आहे. तर मी तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सांगू इच्छितो की या शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई द्या आणि तेव्हाच त्यांच्या शेतामध्ये जा, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्या आणि तो आनंदाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाका. एवढीच मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.